गेल्या 2 वर्षांपासून महाड रायगड महामार्गाच्या दुपदरीकरणाचे काम सुरू आहे. त्यामुळे मागील काही महिन्यांपासून धुळीच्या लोटांमुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच अवकाळी पावसामुळे सध्या या रस्त्याची दुरावस्था झाली असून दुचाकीस्वारांचे चिखलातून वाहन काढताना घसरून अपघात होत आहेत. दुसरीकडे 6 जूनला रायगडावर होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला अनेक शिवप्रेमी भेट देतात. परंतु या महामार्गाचे आणि महामार्गाच्या मध्ये लाडवली येथे असणाऱ्या मांडले नदीच्या पुलाचे काम पूर्ण झाले नाही तर शिवराज्याभिषेकाला येणाऱ्या लाखो शिवभक्तांचे मोठे हाल होण्याची शक्यता आहे. तसेच जोरदार पाऊस झाल्यास रायगड परिसरातील सुमारे 25 गावांचा संपर्क तुटण्याची भीती या परिसरातील ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. पाहूया Daily Sagarचे रायगड प्रतिनिधी मनोज खांबे यांनी या सर्व परिस्थितीचा घेतलेला सविस्तर आढावा.
नमस्कार. आज आपण दाखवणार आहोत ऐतिहासिक महाड रायगड महामार्ग. या महामार्गाचं दुपदरीकरणाचं काम गेले 2 वर्ष सुरू आहे, पण काम इतके धीम्या गतीने सुरू आहे आणि यावर्षी तर इतकी परिस्थिती भयानक झालेली आहे की नातेखिंडीपासून लाडवली गावाच्या त्या ठिकाणी जो एक मांडले नदीवर पूल आहे, त्या पुलाचं काम ठेकेदारांनी सुरू केलंय. त्या ठेकेदारांनी केलेलं काम आपल्याला मी आता दाखवणार आहे. ते काम किती अर्धवट स्थितीत आहे हे पहा. ही मांडले नदी, या नदीला पावसाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाणी असतं आणि हा पूल आता आज 16 मे तारीख आहे आणि ह्या स्थितीत ह्या पुलाचं काम अर्धवट स्थितीत आहे. 6 मे रोजी किल्ले रायगडावर तारखेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि या शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुमारे 2.5 ते 3 लाख शिवभक्त उपस्थित राहतात. त्यामुळे या रस्त्याने, या मार्गाने इतकी वर्दळ असते की ती वर्दळ आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना, स्वयंसेवकांना कसरत करावी लागते. आणि यंदा जर का हा रस्ता आपल्याला याआधी दाखवलेलाच आहे, त्या रस्त्याची अवस्था खूप भयानक आहे. या रस्त्यावर आता 2 दिवस पाऊस पडल्यानंतर त्या रस्त्यावर इतका चिखल झालाय की त्या चिखलामधून अनेक दुचाकीस्वार घसरून पडत आहेत. कोण जखमी होतोय, कोणाच्या पाय फ्रॅक्चर होतोय, अनेक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्या पुलाची अवस्था जर पाहिलीत तुम्ही तर तो पूल हा असाच अर्धवट स्थितीत राहील अशी सर्वांचीच म्हणणं आहे. ह्या परिसरात तर राहणारे जे लोक आहेत, म्हणजे नातेखिंड ते रायगड परिसरात जे लोक आहेत राहणारे, त्यांची ये जा ही रोजच असते. रोज लोक महाडमध्ये कामानिमित्त येतात, आपल्या सर्व्हिस निमित्त येतात. त्यांना तर ह्या महामार्गावर जाता येताना प्रचंड प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. मात्र याकडे महामार्ग विभाग, प्रशासन आणि अक्षय कंस्ट्रक्शन जो ठेकेदार आहे तो पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे आणि 6 जून च्या आधी, 6 जूनच्या अगोदर हा रस्ता पूर्ण व्हावा यासाठी युद्धपातळीवर काम करणं गरजेचं आहे. यासाठी जिल्हाधिकारी, रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजी राजे यांनी आत्ताच यामध्ये लक्ष घालून संबंधितांना आदेश द्यावे अशी आता मागणी होत आहे.
याच्यासाठी ठेकेदारांजवळ पण आता आमचं बोलणं झालं माझं की बाबा मोरे आहेत म्हणून तुमचे ठेकेदार कोण आहेत त्यांच्या इकडं की कसं, नाहीतर मग उद्या आमची लोकं पूर्ण ग्रामस्थ इथं आंदोलन करणार होते. आम्ही SPला कळवणार होतो की बाबा आंदोलन इथं आहे, तुम्ही या इथं पोलीस स्टेशनला. पण त्यांनी असा आम्हाला आता शब्द दिले नाही की आज 20 माणसं येणार आहेत. आम्ही ह्याची फक्त 2 दिवस वाट बघतोय की त्याच्या कामाची गती किती चालू होतोय फास्ट त्याप्रमाणे, नाहीतर दोन दिवसाच्या नंतर आम्ही आंदोलन करणार, इथं रोडवर बसणार, ह्याचं पूर्णपणे शासन जबाबदार राहील. धन्यवाद.
तर ही होती संतप्त प्रतिक्रिया लाडवलीच्या ग्रामस्थांची. त्यामुळं प्रशासनाने आता तरी जागा व्हावं आणि या पुलाबाबत आणि रायगड महामार्गाबाबत त्वरित कार्यवाही करावी आणि रस्ता पूर्ण करावा. कॅमेरामन श्रीकांत पार्टेसह मनोज खांबे, Dainik Sagar डिजिटल.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.